स्पेशालिटी अशी आहे की आपल्याकडे जी ज्वेलरी मिळते ती कुठेच महाराष्ट्रामध्ये मिळत नाही. खिशाला परवडेल असे
हे अगदी सोन्याचे डिझाईन्स असतात तसे आहे ते. अच्छा.
हे आम्ही स्पेशली कस्टमाइज केलं आहे.
हे साऊथ पॅटर्नमध्ये आहेत.
अडीचशे तीनशेपासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
पूर्ण bridal jewellery मिळते.
एक छान आहे की रेंटनी सुद्धा मिळते, म्हणजे एखादा असं असतात की आपल्याला तेवढा खर्च करायचा नाहीये.
हो हो.
मॉडर्न ज्वेलरी आहे, खूप छान वाटतंय.
पी आर की दुनियामध्ये मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ह्या चॅनलमार्फत फक्त मनोरंजनच नाही तर नवीन नवीन बिझनेस आयडियासुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा फ्रेंड्स.
Hi friends, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली पी आर की दुनियामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही पाहत असालच आपण आज आलोय ज्वेलरीच्या खजानामध्ये आणि या खजाना आहे Jayashri Collection ठाणे वेस्ट इथे आणि खूप सारे ज्वेलरी आहेत. मी तर फर्स्ट टाइम आले आहे, खूप ऐकलं होतं या दुकानाविषयी आणि आता आपण भेटतोय मी श्रुती यांना. So hi Shruti. hi, कशी आहेस?
Hello, हाय. मस्त.
तो जयश्री कलेक्शनच्या ओनर जे आहे त्यांची लेक आहे ही श्रुती. आणि श्रुती, मी फर्स्ट टाइम आले आणि I got impress की एवढे सारी ज्वेलरी आहे. काय सांगशील तुमच्या दुकानाविषयी?
आमची ठाण्यामध्ये चार दुकानं, दा दादरमध्ये दोन दुकानं, कोल्हापूरमध्ये एक आणि कल्याणमध्ये एक, असे मिळून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची नऊ शॉप्स आहेत.
Wow wow, that's great.
आणि जसं तू तुम्ही म्हणालात की येऊन इकडे खूप इम्प्रेस्ड फील होतं.
तुमची स्पेशालिटी काय आहे बेसिकली?
स्पेशालिटी अशी आहे की आपल्याकडे जी ज्वेलरी मिळते ती कुठेच मिळत नाही. आपल्याकडे जी क्वालिटी आहे ती कुठेच महाराष्ट्रामध्ये मिळत नाही आणि आम्ही एकदम बेस्ट टू बेस्ट रेट आणि कस्टमरला प्रॉपरली अटेंड करतो.
आणि तुम्ही कशी ज्वेलरी असते, म्हणजे वन ग्रॅमची ज्वेलरी आहे की कसं आहे?
आमच्याकडे वन ग्रॅम आहे, मायक्रोप्लेटिंग आहे, Diamond आहे, ते आहे मोत्यांची ज्वेलरी आहे. आमच्याकडे भरपूर अशी व्हरायटी आहे. तुम्हाला जे हवं ते आम्ही साधारण तुम्हाला तुमच्यासमोर करू शकतो.
सो आपण आता श्रावण महिना सुरू होईल, म्हणजे आता पाऊस सुरू झालेला आहे, आता एक एक सणवार सुरू होतील, तर तुमचा फेरही इकडे नक्की होईल, मी जरूर सांगेन. आपण आता कुठून सुरुवात करूया, मला कळतच नाही कुठे बघू म्हणून.
आपण आता <laughs> आपण आता आधी मोत्यांच्या सेक्शनमधनं बघूया.
Sure sure. हो, हे मोत्यांचे तुम्ही बघता खूप सारे व्हरायटी आहेत, तुषार टाईप
मोत्यांचे प्रॉपर प्रीमियम कलेक्शन आहे. दहा वर्ष गॅरंटी आहे. खूप छान कलेक्शन. दहा वर्ष गॅरंटी, काहीच होत नाही.
मोत्यांचे.
हे मोती एकदम प्रीमियम क्वालिटीचे आहे.
ओके, आणि एक एक सुंदर आहेत डिझाईन्स आणि हे डिझाईन्स तर मी असे पहिल्यांदा बघते अगदी.
पारंपरिक चिंचपेट्या आहेत.
प्रत्येकाची हां
अच्छा, ह्या सगळ्या पारंपरिक चिंच. आणि काय रेट काय असतात याचे?
चिंचपेट्या आहेत त्या. हे आपल्याला साधारण ताई साडेआठशे पासून सुरुवात येते.
साडेआठशे पासून होतात.
हां, कॉ
आणि हे जे आहेत हे,
हे फॅन्सीमध्ये चोकर येतील मॅडम तुम्हाला.
अच्छा, आणि ते कसे असतात?
ते खूप क्वालिटीमध्ये तुम्हाला चांगले येतील. तुम्हाला कोणत्याही फॅन्सी साडीवर जाणार आहे पूर्ण.
काय रेट, स्टार्टिंग रेट काय असतो?
ह्याची अठराशे पन्नास वगैरे सुरुवात आहे.
ओके, अच्छा. हा, खूप सुंदर एक एक बाजूबंद आहे त्याच्यामध्ये.
हे अगदी सोन्याचे डिझाईन्स असतात तसे आहेत ते. साडेआठशे पासून आहेत का? ओके.
नेकलेस पण वेअर करू शकता, हातात वरतून वेअर करू शकता.
अच्छा, ओके. आणि याच्यामध्ये लॉंग मध्ये पण आहे, म्हणजे साऊथ Indian jewellery स्टाईल मध्ये आहे.
हो, साऊथ पॅटर्न पण भरपूर आहेत आपल्याकडे.
वाव, हे किती तरी सुंदर दिसतंय डिझाईन्स. हा चोकर टाईप आहे ना हे, आणि हे लॉंग मध्ये आहे. आणि आजकाल सगळं नऊवारी लग्नामध्ये स्पेशली नऊवारी सगळेजण घालतात.
हो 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 हो.
पूर्वी असं असायचं की फक्त नवरी नऊवारी घालते, आजकाल असं असतं की थीम असते आणि सगळे घालतात आणि त्यावेळेलाच खूप सुंदर ज्वेलरी आहे.
हो हो हो. हो.
आणि ह्याचे काय, ह्याचे पण दहा वर्ष गॅरंटी असते?
हो हो अगदी. म्हणजे जी ह्याची जी क्वालिटी आहे तुम्ही बघत असाल, ह्याची एकदम प्रीमियम क्वालिटी आहे.
राईट.
ह्याच्यामध्ये काहीच होत नाही, काळं वगैरे पडत नाही.
पण हे काळं वगैरे पण नाही पडत अजिबात?
नाही नाही नाही, एकदम छान क्वालिटी आहे याची.
ओके.
आम्ही आमच्या शॉपला नक्की व्हिजिट करा अशी माझी खूप इच्छा आहे.
येस.
सगळ्यांनी या.
म्हणजे कानातल्याचे पण खूप सारे डिझाईन्स आहेत, डूल आहेत हे.
हां हां झुमके आहेत.
बुगड्या पण आहेत
बुगड्यांमध्ये भरपूर पॅटर्न भेटतील तुम्हाला.
हे बघ इकडे, हे असे छोटे घालायला.
आमच्याकडे, बँगल्स सुद्धा आहेत, कंबरपट्टा आहे.
हे तुम्ही इथे वेअर करा, इथे पण वेअर करू शकता.
अच्छा, बुगडी आहे किंवा कानातलं म्हणून.
येस, टू इन वन होणार.
याची काय रेंज असतात?
हे आपल्याला शंभर पासून सुरुवात होते.
अच्छा, फक्त शंभर पासून हे सुरू आहे. खूप छान आहे. सो खूप सुंदर डिझाईन्स आहेत एक एक. आणि हे आजकाल लांब ह्याची खूप स्टाईल आहे.
हे खूप ट्रेंडिंग आहे.
एक एक पेंडंट तुम्ही बघताय, खूप सुंदर पेंडंट आहेत. येस.
माझा जो वयोगट आहे ट्वेंटी टू ट्वेंटी फाईव्ह, त्या मुली, या मुली पण हे आजकाल फॅन्सी आहे आणि खूप चालतं हे, त्या मुली पण हे घालतात.
हां. हो हो हो. आणि फक्त साडीवरच नाही तर एखाद्या ड्रेसवरती सुद्धा खूप सुंदर.
हो हो, एखाद्या ड्रेसवरती पण एकदम छान दिसतंय.
हां. त्यामुळे ह्याचं जे वेट आहे त्याच्यावरनं समजते की त्याची क्वालिटी पण तितकीच चांगली आहे. कारण बरेचदा असं म्हटलं बघतो आपण की प्लास्टिक सुद्धा असतं ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे जे वजन आहे त्याच्यावर त्याची क्वालिटी कळते.
हो हो हो, प्लास्टिक सुद्धा आहे.
हे बेस्ट आहे.
हे सगळं हँडमेड आहे आपलं,
खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत आणि विथ इयरिंग सुद्धा आहेत I think.
with Earrings. हो,
येस. कस्टमर सतत सुरू आहेत. तुमचं काय डेली असतो ओपन की कसं असतं?
डेली असतो आमचं open, Monday to Sunday, सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
daily. timing काय आहे?
हो, Continuous.
अच्छा, continuous open असतं daily.
Yes yes, daily.
आपण ॲड्रेस देतोच तुम्हाला, कधी यायचं झालं तर डेफिनेटली या. की कुठल्या कुठल्या ठिकाणी आहे तिकडे सगळीकडेच अशा प्रकारची ज्वेलरी आहे.
हो हो, प्रत्येक प्रत्येक जागी सेम प्रकारची ज्वेलरी आहे, अजून व्हरायटी आहे.
खूप सुंदर सुंदर बांगड्यांचे डिझाईन्स आहेत. आणि ह्याचे काय रेट्स असतात?
हे तुम्हाला साडेपाचशे पासून सुरुवात येईल.
साडेपाचशे पासून. ओके.
क्वालिटी आणि क्वालिटी खूप चांगली येणार. चांदी बेसवर येतील हे मॅडम पूर्ण.
असे सगळे चांदीमध्ये असतात.
रिपॉलिशेबल, हां, रिपॉलिशेबल असतात हे सगळे.
ओके. वाव, हे खूप सुंदर आणखीन अगेन आहे.
ह्याला हो, हे असं लावतात, पूर्ण कान असतो हा.
पण चांदी बेस आहे. येस, म्हणजे आता घाम आलाय तो.
हा बघा, कर्णफूल, पूर्ण कान.
अच्छा, हे खूप सुंदर आहे, मस्त वाटतंय अगदी. आणि हे पूर्ण मासोळी आहे याच्यावर.
हे आम्ही स्पेशली कस्टमाइज केलंय.
वाव, खूप सुंदर आहे. Nine fifty. Wow. आणि ह्याचं पण शायनिंग पॉलिश वगैरे व्यवस्थित असतं.
हो हो, एकदम सुंदर सुंदर क्वालिटीचा आहे.
सो मी हे घालून बघितलेलं एक एक हे खूप सुंदर आहे आणि त्याचं वेट पण तेवढं नाही आहे. तर दिवसभर समजा एखाद्या फंक्शनला घालायचं असेल तर कान दुखायची शक्यता असते, त्याचं ते- तेवढं वेट नाही आणि खूप सुंदर लुक आलाय आणि छान वाटतंय.
हो,
आणि त्याच्यावर सगळी ज्वेलरी साडी येईल त्यामुळे अजून छान वाटेल. फक्त सगळा मोत्यांचं सेक्शन आहे. आता आपण इथे बघूया आता.
मायक्रोप्लेटिंग गोल्डमध्ये बघूया.
अच्छा, हे सगळे आपले कोल्हापुरी अ, साज.
हां, आणि आपली इथलं स्पेशल आमच्या इथलं जयश्री कलेक्शनचं एकदम म्हणजे
कोल्हापुरी साज आहे, लॉंग शॉर्ट सगळे व्हरायटी आहे आमच्याकडे.
अच्छा अच्छा ओके.
खूप जाण.
वन ग्रॅममध्ये येतं का?
हां,
ओके.
चकोर आहे.
चंद्रकोरमध्ये
लक्ष्मी आहे त्याच्यावरती काढलेली आणि चंद्रकोर आहे आणि खूप सुंदर सुंदर आहेत.
अशी भरपूर व्हरायटी आहे आणि चांगले चांगले
हां,
साडीवरती फक्त एक नेकलेस जरी घातला तरी एकदम बेस्ट, एकदम प्रीमियम लुक येतो.
येस, हां, हो, खूप सुंदर आहे. आणि अ, खरोखरच त्याचं म्हणजे आता माझी तर साडी बी आता असंच नॉर्मल साडी आहे, पण जर एखाद्या आपल्या फंक्शनची साडी एखादी घातली तर एवढंच एक घातलं की बास.
खूप छान लुक. हो हो
पारंपरिकमध्ये जातं आणि हे रुबीमध्ये आहे.
हां, याची काय कॉस्ट स्टार्टिंग?
हे स्टार्टिंग अठराशे दोन हजारपासून आहे.
अठराशे दोन हजार. ओके.
ह्या सगळ्या ठुशीचे प्रकार आहेत. नाजूक ठुशी आहे सगळे अडीचशे तीनशेपासून स्टार्ट आहे आपल्याकडे, तर तीन हजारापर्यंत आहे. हे सगळे जरटीक आहे, पारंपरिक आहे. हे पण चोकर ठुशी आणि हे चोकर आहेत सगळे.
हे सगळेच पारंपरिक दागिने बघतोय बरं का आपण, आणि तेही अगदी कमी किमतीमध्ये, म्हणजे सोन्यापेक्षा सुंदर डिझाईन्स दिसले याच्यामध्ये मला.
याच्यामध्ये आपण बघतो बकुळी हार पासून अगदी सगळेच आहेत.
हां, बकुळार वगैरे सगळं.
अच्छा, हे सगळे साऊथ पॅट साऊथ पॅटर्न. हे आपण आता बघतोय सोन्यासारखी अगदी दिसत आहेत अशी मंगळसूत्र आहेत आणि त्याचे डिझाईन सुद्धा अगदी छोटे छोटे छान आहेत.
हो
म्हणजे नॉर्मली नाही तर जाडे असतात, तसं नाहीये.
हो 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 ते सोन्यासारखं दिसतं पण One gram gold आहे.
हां,
खिशाला परवडेल असे हे वन पंचवीसशे.
याची काय स्टार्टिंग रेंज आहे? पासून. अच्छा,
शॉर्ट नेकलेस वगैरे आहेत, लॉंग नेकलेस आहेत. हे लॉंग नेक इकडे पंचवीसशेपासून ते पण आहेत.
काय नेकलेसची काय कॉस्ट आहे स्टार्टिंग?
हां, हे ते लॉंग मंगळसूत्र आहेत ब्रॉडमध्ये, ते दोन हजारपासून प्राईज आहे त्यांची.
खाली आहे, खाली.
पाटली प्रकार आहे.
सो आपण बघतोय खूप सारं कलेक्शन आहे. इथे पण आहे त्यांच्याकडे अगदी ब्रेसलेट्स आहेत, जेंट्सचे ब्रेसलेट्स आहेत, जेंट्सच्या चेन दिसतात आपल्याला.
चेन्स आहेत.
आणि इथे सुद्धा मी बघते तर इथे नेकलेस आहेत, म्हणजे अगदी छोटे नेकलेस पासून आहे. सो एकदम युनिक डिझाईन आहे पण याच्यावर एक हां देवीचा फोटो आहे त्याच्यावरती आणि खूप सुंदर डिझाईन्स आहेत.
देवीची डिझाईन आहे.
अगदी अंगठ्या सुद्धा दिसतात मला इकडे, अंगठ्या आहेत अगेन.
अंगठ्या आहेत, इयरिंग्ज आहेत, छान छान मंगळसूत्र आहेत.
आता मंगळसूत्र आपण एक बघतो, हे लॉंग मध्ये आहे. याची काय मॅडम कॉस्ट स्टार्टिंग?
पाच हजारचं आहे ते.
अच्छा, आणि हे पण अगेन किती अ, काळं पडत नाही?
हो, चार हजाराचं आहे. नाही नाही नाही. आणि या वस्तू रिपॉलिशेबल आहेत, पुन्हा पॉलिश करून तुम्ही जसं आहे तसं होऊन.
सो अच्छा, पॉलिश होतात. ओके. इथे आपण बघतोय फॅन्सी मंगळसूत्र दिसत आहेत. हे स्टार्टिंग.
साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे. हे फॅन्सी मंगळसूत्र हे बघा, बघू शकता तुम्ही.
वाव, हे खूप छान आहे. हां, हे साडेतीनशे पासून आहेत का?
हो, साडेतीनशे पासून स्टार्टिंग.
वाव, खूपच छान.
मोत्यांमध्ये आहे, मायक्रो प्लेटिंग आहे. तर तुम्हाला अगदी डेली यूजसाठी घालायचे असेल तेही आहेत.
पण हे राहतात का, म्हणजे डेली यूज वगैरे केलं तर काळं पडतं वगैरे?
हो हो, नाही काळं नाही पडत.
अच्छा, हे खूप सुंदर आहे बघा.
खूप क्वालिटी.
हे कितीला आहे आता दोन पदरी जर घेतलं तर?
हे दोनशे रुपये.
वाव, हे खूप सुंदर आहेत. दोनशे रुपयामध्ये इतकं सुंदर मंगळसूत्र आणि ते परत क्वालिटी चांगली असल्यामुळे टिकतात सुद्धा.
काय बघू आणि काय नको असं झालं होतं मला अक्षरशः. इतके सुंदर डिझाईन्स आहेत, तरी आपण खूप फास्टमध्ये बघतोय. डिटेल व्लॉग तुम्हाला बनवून हवा असेल तर मला नक्की कमेंटमध्ये तसं सांगा बरं का.
फॅन्सी वेअर विथ इयरिंग्स तुम्हाला मिळतात.
अच्छा, म्हणजे अगदी आपण temple jewellery करतो म्हणतो तशा स्टाईलमध्ये.
हो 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 हे तुम्ही बघू शकता.
ओके, विथ विथ इयरिंग्स आहेत.
हो, विथ इयरिंग्स.
त्याचं काय कॉस्ट आहे?
पंधराशे.
पंधराशे रुपये. ओके.
तुम्ही बघू शकता इथे भरपूर व्हरायटी आहे आमच्याकडे.
हे एक युनिक मंगळसूत्र दिसतंय याच्यामध्ये. हे कितीला?
हो, तेराशे.
तेराशे. अच्छा, ओके.
आता हे तुम्ही असंही घालू शकता ग्रीन साडीवरती, हे तुम्ही पिंक साडीवरती घालू शकता, reversible.
Okay, wow.
With earrings मिळतं तुम्हाला हे.
हे खूप छान आहेत आणि वेगळे वेगळे डिझाईन आहेत खूप. तरी किती म्हणजे टाइम कमी पडेल इतकी ज्वेलरी आहे. आणि इथे अगेन इथे Diamond ज्वेलरी स्टार्ट होते, South Indian jewellery type.
सेट.
हे साऊथ पॅटर्नमध्ये आहेत. लॉंग सेट आहे, शॉर्ट सेट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. चोकर पण आहे याच्यामध्ये. हे कॉपरमध्ये चंद्रहार आहेत, मोती चोकर आहे, कॉपर चोकर आहेत. हे कुंदनमध्ये पण लावलेली आहे ज्वेलरी याच्यामधले. त्याचप्रमाणे झुमके आहेत, टॉप्स आहेत. टॉप्स आपल्याकडे तुम्हाला दोनशेपासून स्टार्टिंग आहे ते साडेपाचशेच्या रेंजपर्यंत आहे. झुमक्यांची प्राईस पण अडीचशे तीनशेपासून स्टार्टिंग आहे, बाराशेच्या रेंजपर्यंत. तुम्ही घ्याल त्याप्रमाणे आहेत आपल्याकडे. ब्रायडलसाठी सेट आम्ही तयार करून ठेवलेलेच आहेत.
आता सणवार सुरू होतीलच आणि लग्नसराई सुरू होईल आणि त्यामुळे प्रत्येकीला वाटत असतं आपल्याकडे छान छान दागिने हवेत, त्यामुळे नक्की या इकडे.
हे सगळं आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, हे सगळं आपल्याकडे बनतं.
अच्छा
हे सगळे डिझाईन्स आपले जयश्री कलेक्शनचे आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः डिझाईन केलेलं आहे.
हो, स्वतः डिझाईन करतो.
ओ वाव, व्हेरी नाईस. म्हणून ते एक एक युनिक आहेत, म्हणजे बघावं तेव्हा एक एक वेगळं काहीतरी दिसतंय.
हो हो हो.
आता इथे बघतो हे Diamond ज्वेलरी सुरू होते.
Diamond सुद्धा आहेत. आणि तुम्ही हे सेक्शन बघत असाल, तुम्हाला जर रेंटनी घ्यायची असेल असेल पूर्ण bridal jewellery मिळते, म्हणजे अगदी अंगठीपासून ते पाय
पूर्ण सेट. रेंट स्टार्टिंग काय असतं?
रेंट हजारपासून स्टार्टिंग आहे.
बऱ्याच जणांना प्रश्न असतो इतकी महागाची ज्वेलरी घेऊन करणार काय, तर त्यासाठी हे उपयोगाला आहे ना.
एक छान आहे की रेंटनी सुद्धा मिळतंय, म्हणजे एखादा असं असतात की आपल्याला तेवढा खर्च करायचा नाहीये, अगदी हजार रुपये देऊन आवडती ज्वेलरी घेऊ शकतो.
हो हो.
हे खूप छान आहे.
डेली यूजचे हे छान छान चेन्स आहेत.
अच्छा,
परत डेली यूजचे हे छोटे छोटे मंगळसूत्र आहे जे तुम्ही डेली वेअर, ऑफिस वेअर आहे.
याची काय कॉस्ट आहे?
हे आहे एकशे पन्नासपासून स्टार्टिंग आहे, शंभर ऐंशी रुपये पण स्टार्टिंग आहे.
हो वाव, म्हणजे इतका स्वस्तामध्ये. हो
क्वालिटी एकदम बेस्ट आहे, काळं वगैरे पडत नाही. अगदी कमी दरात तुम्हाला हे डेली वेअरचे मंगळसूत्र मिळते.
हां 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 अच्छा, मुलींसाठी म्हणून.
मुलींसाठी फॅन्सी चेन्स, प्लस आमच्याकडे ब्रेसलेट सुद्धा आहेत.
अच्छा, खूप त्याच्यामध्ये पण. अच्छा, वाव, व्हेरी नाईस.
हे सगळे मायक्रोप्लेटिंग डिस्काउंटेड आम्ही ने नेकलेस विकतो.
ह्याच्यामध्ये पण खूप सुंदर सुंदर डिझाईन्स दिसत आहेत आणि ह्याच्यामध्ये सगळे मिक्स आहेत I think. याचं काय प्राइस स्टार्टिंग वगैरे?
तीनशे तीनशे मोत्यांचं तीनशे पासून स्टार्ट आहे.
तीनशे पासून आहे. अच्छा, ओके. हे पण खूप सुंदर आहे डिझाईन आणि फक्त तीनशे पासून स्टार्ट आहे. That is great.
ज्वेलरीचा अक्षरशः खजाना आहे ना. कसा वाटलाय व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासोबत येत असतोच दर आठवड्याला.
हे डेली वेअरचे मंगळसूत्र आहे. लॉंग लॉंग मंगळसूत्रापासून आपल्या मोठ्या माळा आहेत, इथे चेन्स आहेत, बकोळी हार आहे, गजरा हार आहे.
परत इथे डेली वेअरचे भरपूर मंगळसूत्र आहेत आमच्याकडे व्हरायटी.
अंदाजे याचा रेट काय असतो?
दोनशे पासून सुरुवात आहे.
अच्छा.
तन्मणी सुद्धा दिसेल छोटे शॉर्ट. हे बघा, हे ठुशा आहेत छोट्या छोट्या, लहान मुली सुद्धा घालतात, दिवाळी पहाट असो किंवा काही फंक्शन असो.
सो मी इथे आता मोत्याची ज्वेलरी घालून बघ- बघितली आहे आणि ही थोडीशी मॉडर्न ज्वेलरी आहे, पण खूप छान वाटते. लाईट वेट तर आहेच, पण त्यासोबत त्याचं तुम्ही शायनिंग पण बघताय, खूप सुंदर एक एक आहेत. बांगड्यांचे डिझाईन्स बघताय, नथ आहे ही खूप छान Diamond ची नथ आहे. अगेन चोकर हा एक खूप सुंदर युनिक चोकर आहे आणि खूप सगळंच सुंदर आहे. मला असं वाटतं की इथं आल्यानंतरच एखाद्या बाईला ते छान वाटेल की आपल्या साडीवरती आपल्याला काय शोभून दिसतंय. तुम्ही इथे येऊन स्वतः ट्राय करून बघा आणि खूप छान वाटतंय.
हो हो.
म्हणजे मी आता खरंच साध्या साडीमध्ये होते, जस्ट बघायला आलेले आहे आणि खूप छान वाटलं मला इकडे. Thank you so much तुला पण, आणि खूप छान होऊ दे इथलं तुमचं जयश्री कलेक्शनचं आहे, मी जरूर सांगेन.
<laughs> Thank you. <laughs>
तुझ्या मम्मीला सुद्धा सांग. Thank you so मच.
हो हो. <laughs> हो हो हो.
लवकरच नवी मुंबईमध्ये सुद्धा या, सो that आम्हाला पण बरं पडेल, आम्हाला ठाण्याला यावं लागणार नाही.
<laughs>
<laughs> सो आपण त्यांना welcome करूया लवकरच नवी मुंबईमध्ये. आणि कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. ज्वेलरी खूप सुंदर आहे, इथे आल्यानंतरच तुम्हाला समजणार आहे त्याचा एक एक म्हणजे हातात घेतल्यानंतर ज्वेलरीची क्वालिटी कळते आपल्याला.
हो.
लेडीज जर त्याच्यात हुशार असतात आणि त्याच्यामुळे इकडे नक्की या. हो, इकडे आलात तर आपलं नाव नक्की सांगा की आपण व्हिडिओ बघून आलात म्हणून, त्यांनाही छान वाटेल. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा.
आणि नक्की विजिट करा.
येस, नक्की व्हिजिट करा शोरूमला.
<laughs>
ॲड्रेस देतोच आहोत आपण again.
हो.
So thank you so much Shruti, thank you, thank you, bye.
Thank you so much. Yes.
Channel नक्की सबस्क्राईब करा फ्रेंड्स, कारण तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं तरच आम्हाला समजेल की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात आणि त्यासाठी आम्ही मेहनत घेतोय ती सत्कारणी लागते हे सुद्धा आम्हाला नक्की समजेल. त्यामुळे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. असेच भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह.